नमस्कार, Shriram Express News मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. अहिल्यानगर जिल्ह्याचा गुन्हेगारी दर म्हणजेच क्राईम रेट राज्यात मुंबईनंतर दुसऱ्या क्रमांकावर आहे, जो चिंतेचा विषय आहे. या वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी कठोर उपाययोजना करण्याची गरज त्यांनी व्यक्त केली.
अहमदनगर जिल्ह्याचा क्राईम रेट राज्यात दुसऱ्या क्रमांकावर असताना जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी 23 जून रोजी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याला भेट दिली. या भेटीमुळे स्थानिक पोलीस दलाचे मनोधैर्य वाढले असून जिल्ह्यात वाढलेल्या गुन्हेगारीवर नियंत्रण मिळवण्यासाठी कठोर पावले उचलण्याचे संकेत त्यांनी दिले. यावेळी पत्रकारांशी बोलताना घारगे यांनी जिल्ह्यातील सद्यस्थितीवर प्रकाश टाकला. अहमदनगर जिल्हा हेवी क्राईम जिल्हा म्हणून ओळखला जातो, असे त्यांनी नमूद केले. सध्या जिल्ह्यात सायबर गुन्हेगारीचे प्रमाण वाढले असून ते कमी करण्यासाठी बदल आवश्यक असल्याचे ते म्हणाले. मनुष्यबळाच्या कमतरतेमुळे गुन्ह्यांचा तपास करण्यात अडचणी येत असून नवीन पोलीस ठाण्यांची निर्मिती आणि मनुष्यबळ वाढवण्यासाठी शासनाकडे प्रस्ताव पाठवल्याची माहिती त्यांनी दिली.
जे काही पोलीस दल आहे त्याला कसं स्ट्रेंथनिंग करता येईल ते आम्ही निश्चित करू. पोलिसांच्या संख्येबद्दल बोललं गेलं तरी तर कायमच म्हणजे माझाही हे राहील की एक शहर हे म्हणजे एक अहिल्यानगरमधलं महत्त्वाचं शहर आहे की ज्या ठिकाणी एक सफिशियंट नंबर ऑफ पोलीस असले पाहिजेत. बेलापूरचा उल्लेख झाला की ज्या ठिकाणी नवीन पोलीस ठाणे निश्चित तिथं पोलीस ठाणे नवीन निर्माण झालंच पाहिजे, कारण इथं जवळजवळ 700पेक्षा जास्त क्राईम असणारा हा पोलीस स्टेशन आहे. तर तो नवीन पोलीस ठाण्याचा प्रस्ताव असेल. आता इमिडिएटली तुम्हाला तिथे एक म्हणजे ट्रॅफिकचं जे काय आहे, जे एखादा महत्त्वाचा जो पॉईंट असेल बेलापूरचा, त्या ठिकाणी ट्रॅफिकचा एक तुम्हाला म्हणजे कर्मचारी तिथं देता येईल का पीक आवर्सला, तुम्ही एक ते तपासून बघावं आणि त्या ठिकाणी द्यावं. आणि ट्रॅफिकचे जे आपले अंमलदार आहेत त्याच्याबद्दल थोडंसं म्हणजे डिटेल बोललं, मला चांगलं वाटलं की तुम्ही तो त्याच्याबद्दल की बाबा हे पासिंगची गाडी आज सोडून तर ते चुकीचे आहे. म्हणजे मला वाटतं की SDPO आणि ॲडिशनल SP साहेबांनी थोडंसं मला वाटतंय की त्या ठिकाणी आता कॅमेरे पण आहेत. मला वाटतंय की या गोष्टी तुम्हाला सहज दिसतील की आपले लोक काय की चुकीच्या गोष्टी करतायत का, कारण काय की तो संदेश चुकीचा जातो. मग काय की माणूस
मोटारसायकल चोरीच्या वाढत्या घटनांवरही त्यांनी चिंता व्यक्त केली. दररोज एक तरी मोटारसायकल चोरीची घटना घडत असून यावर नियंत्रण मिळवण्यासाठी उपाययोजना करण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. जिल्ह्यातील ही गुन्हेगारी एकाच वेळी संपणार नाही, परंतु टप्प्याटप्प्याने बदल घडवण्याचा प्रयत्न करणार असल्याचे घारगे यांनी सांगितले. यावेळी त्यांच्यासोबत अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे, शहर पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्यासह अनेक पोलीस अधिकारी उपस्थित होते. पोलीस अधीक्षकांच्या या भेटीमुळे श्रीरामपूर आणि जिल्ह्यातील गुन्हेगारीवर वचक बसवण्यासाठी नवीन दिशा मिळेल अशी अपेक्षा आहे.